उज्ज्वल भाऊ देशमुख, मनोज भाऊ जंजाळे, अलीम पठाण, अरबाज सुटला.
सुटला. गट क्रमांक आदतचा तेरा सुटला. तेरा मध्ये सुंदर अशी सात गाड्यांमध्ये लढत चालू आहे. एक पड्याल बाद झाली आणि पड्याल सुंदर अशी आड्याल दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
लढत लढत झाली. निकाली पंच निकाल. गट क्रमांक तेराचा आदतचा निकाल आणि निकाल. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी चंद्रगिरी महाराज प्रसन्न बिरोबा प्रसन्न आईलो मामा बाचकर यांचा घरचा साज सर्जा एकाहत्तर एकाहत्तर आणि भुंगा सातशे सात या गाडीचं निर्वाध वर्चस्व.
डॉक्टर प्रकाश यांचा प्रकाश शिंदे यांचा सन्मान केला जातो. पप्पू शेजू, ओंकार पोटे यांना विनंती करतो आपण डॉक्टर प्रकाश शिंदे यांचा सन्मान करायचा आहे.
मधून येणारे, अहो आपल्याला प्रत्येक वेळेस सांगायला लावू नका. निकाली पंच, ते मधून येणाऱ्याला सांगा जरा एकदा. मागून गट सुटणार आहे, आपण मधून येत आहे सरकार.